हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज मस्त हेअर वॉश केला होता आणि छानसा ड्रेस पण घातलेला होता. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी कुर्ती वेअर करून मग व्हिडिओ बनवावेत. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी साडी घालून व्हिडिओ बनवावेत. पण मी खरंच सांगते, ज्यात मला कम्फर्टेबल वाटेल ना त्यात मी व्हिडिओ बनवत जाईल. आणि आज मस्त ड्रेस घातलेला. आज होता माझा उपवास. आणि जेव्हा असं आपण छोटंसं काही आवरतो ना, म्हणजे आता हेअर वॉश केला आहे, हातामध्ये छान बांगड्या घातल्यात, छानसा ड्रेस वेअर केला ना, तेव्हा एवढी एनर्जी येते ना कामांना की काय सांगायलाच नको. आणि मला आधीपासूनच आवड आहे, मी म्हणजे जेव्हा व्हिडिओ शूट करत नव्हते ना तेव्हा पण एखादा सणसूद असेल ना त्या दिवशी छान साडी वेअर करणं, किंवा आता पुण्यात राहायला लागल्यापासून सणसूद असेल ना तरी पण मी जास्त करून मग ड्रेसच घालते. मग त्यावेळेस तो ड्रेस घालायचा किंवा एखादी काय पूजा वगैरे करायची असेल ना तेव्हाचा जो उत्साह असतो ना तो काही वेगळाच असतो, खरंच सांगते. आणि जेव्हा आपण प्रॉपर तयार होऊन ज्या कामांना सुरुवात करतो ना, ती कामं आपण एवढी इंटरेस्टिंगली करतो ना की काय सांगायलाच नको. माझंही सेम तेच आहे. आज माझा उपवास होता म्हणून हेअर वॉश वगैरे केला होता आणि म्हटलं चला आता ड्रेस घालावा छानसा आणि मग कामांना सुरुवात करूयात. आणि इतकं फ्रेश वाटतं ना मग अशा वेळेस काय सांगायलाच नको. धनुष खाली झोपलेला होता गोदडी टाकून. आम्ही इतकं बेडवरती गरम होत होतं ना रात्री आणि लाईट पण गेलेली होती, म्हणून म्हटलं चला आता खालीच गोदडी टाकता आणि झोपता. अशी तर खाली झोपायची सवय नाही आहे, पण ज्यावेळेस लागते ना त्यावेळेस असं वाटतं की कंटिन्युअसली खालीच झोपावं. मग बेडचा वापर अजिबात होतच नाही. आणि हॉलमध्ये तर खूप छान झोप लागते, पण आम्ही जास्त करून बेडरूममध्ये झोपतो. आणि धनुष इथे झोपलेला होता म्हणून जे काही साईडचं साईडचं आहे ना ते आवरून घेतलं. 4-5 दिवस झालं पूजा केलेली नव्हती, म्हणजे गावाकडून आल्यापासून पूजा केलेलीच नव्हती. आणि जेव्हा पूजा करत नाही ना तेव्हा मला हॉलमध्ये बसायची सुद्धा इच्छा होत नाही. मी ना फक्त 5-10 मिनटासाठी गेले तर हॉलमध्ये जाते झाडू वगैरे मारायला, नाहीतर मग मी कंटिन्युअसली बेडरूममध्येच बसून राहते. कारण इतकं अस्वस्थ वाटतं ना, खरंच सांगते. म्हणजे देवपूजा केल्याशिवाय घरातलं वातावरण काय फ्रेश होत नाही आणि मन पण फ्रेश होत नाही. सगळ्या देवांना आंघोळ घातली, देवघर स्वच्छ केलं, घासलं पण सगळ्या देवांना, मग आंघोळ घातली. मंगल कलश एवढा छान ग्रो होतोय ना, म्हणजे तिची जी काय पानांची वाढ आहे ना ती खूप छान होत चालली. लवकरच त्याचं काहीतरी केलंच पाहिजे आणि दुसरा मग नारळ पूजा केली पाहिजे असं मला वाटतं. आता येत्या पौर्णिमेला, आता येते पौर्णिमा येते का अमावस्या येते काय माहिती, त्यावेळेस नारळ नवीन हे करणार आहे मी, म्हणजे नवीन पूजा करणार आहे, नवीन कलशाची स्थापना करणार आहे. इथं छानशी पूजा करून घेतली आणि स्वतःला हळदी कुंकू लावलं ना खूप छान वाटतं. आणि 4-5 दिवस झालं मी कपाळावरती माझ्या हळदी कुंकूसुद्धा लावलेलं नव्हतं. तेवढ्यात मला आठवण आली, आता एवढं छान सगळं दिसतंय तर आपण रांगोळी पण ठेवूयात. आणि मला ह्या रांगोळींची एवढी सवय लागली ना, पर अजून एक मला पार्सल रिसीव झाले कोलॅबरेशनसाठी, तो व्हिडिओ पण मी तो लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. खूपच व्हिडिओ असे पेंडिंग राहत आहेत, नुसतं म्हणते मी की शेअर करायचे, हे ते शेअर करायचे, पण करणं काय होतच नाही आहे. पण लवकरच प्रयत्न करेन जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचा. मी ना लग्नाच्या आधी खूप जास्त उपवास करायचे, म्हणजे कोणता पण उपवास येऊ दे मी नेहमी करायचे म्हणजे करायचेच, किंवा लग्न झाल्यानंतरनं पण करत होते. पण जेव्हा धनुष झाला ना तेव्हापासून ना एवढी एनर्जी लो झाली ना माझी की नाही, मला कॅपॅसिटीच होत नाही माझी की उपवास पकडेन. आणि लग्नाच्या आधी किंवा लग्न झाल्यानंतर ना धनु होईपर्यंतचे माझं म्हणजे खाण्यापिण्याचं शेड्यूल होतं ना, मी दिवस दिवसभर उपाशी राहायचे, मला भूकसुद्धा नाही लागायची. आणि डिलिव्हरी झाल्यानंतरनं जे काय माझं शेड्यूल फिक्स झालं की हां बाबा हे खायचंच आहे, तेव्हापासून जी माझ्या पोटाला सवय झाली ना की खायचं आहे बाबा, माझ्या पोटाला भूक लागते म्हणजे लागतेच, तर ती मला भूक कंट्रोलच होत नाही. त्यामुळे मी उपवास करायचा जास्त काय अट्टास करत नाही. जे काय नॉर्मल आपलं असते ना ते जे धरायलाच लागतं तो उपवास ते पकडते आणि ते मनापासून पकडते. पण म्हटलं चला आता आठवड्यातला एक तरी उपवास आपण करूयात, म्हणून मग गुरुवार पकडायला सुरुवात केली आहे. म्हणजे आजपासूनच सुरुवात होती आणि मला म्हणजे दिवस तर मी कसाबसा घालवला, पण रात्री जेवण वगैरे लवकरच बनवलं. इथं धनुषच्या पोटाची हलगर्जीपणा करायला नको म्हणून मी त्याला सँडविच बनवत होते. दुपारी भाजी चपाती देणारच होते त्याला, पण म्हटलं सकाळच्या नाश्त्यासाठी हे बनवूयात. आणि तुम्ही म्हणाल काय ही सारखं दुधाचं पोथी पुराण वाचत असते, पण खरंच सांगते दूधवाले काकांचं म्हणजे असं काय चाललं ना काहीच समजत नाही. काल सकाळी दूध टाकलं आणि मी लगेच गरम करायला ठेवलं आणि सगळं दूध फाटलं. आणि इथं जवळ असं काय नाही की मी पटकन जाऊन घेऊन आले, आणि एवढ्या उन्हाच्या मी बाहेर पडणं तर शक्यच नाही. माझं काय नाही, पण धनुचे खूप हाल होतील म्हणून मग मी बाहेर जातच नाही. काल दिवसभर धनुषला बिन चहा दुधाचं राहावं लागलं आणि त्याच्यामुळे मग हा अट्टास चालला होता की त्यानं काहीतरी खाल्लंच पाहिजे. भीती वाटत होती की सकाळी उठल्या उठल्या मला तो मागेल चहा दूध, पण त्याने मागितलं नाही, कारण मी त्याला गरम गरम आधीच एक सँडविच करून दिलं होतं उठल्या उठल्या. आणि त्याच्यानंतर मग हे दुसरं बनवण्यासाठी घेतलं होतं पटकन. म्हटलं थंड झाल्यानंतर तो काही खाणार नाही म्हणून मग मी पटकन गरम गरम परत एक बनवलं, त्याला खायला दिलं. आणि हो, मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी व्हिडिओ बंद करण्याचा निर्णय घेते, तर त्याच्यावरती एवढ्या साऱ्या भरपूर कमेंट्स आल्या, एवढं सारं प्रेम दिलं ना त्याच्याबद्दल खरंच मी तुमची खूप जास्त आभारी आहे. तुमचं प्रेम मला भेटावं ह्या हेतूने मी तो व्हिडिओ टाकलेला नव्हता की मी व्हिडिओ बंद करते, कारण मला घरच्यांनी जास्त फोर्सफुली हे केले की नाही तू व्हिडिओ बंद कर म्हणून, पण माझ्या मनाची तयारी की मी काही झालं तरी मी कष्ट करायला तयार आहे, मी जास्त काय स्ट्रगल करायला पण तयार आहे. त्यातून मी व्हिडिओ रोज बनवण्याचा प्रयत्न करते. फक्त विचार केला आहे की संडेच्या दिवशी सुट्टी घ्यायची म्हणून संडेला फक्त व्हिडिओ शूट नाही करायचा असं. पण बघू, ज्यावेळेस मला वाटेल ना की बाबा नाही बनवायचा त्यावेळेस नाहीच बनवायचा, नाहीतर मी खूप जिद्दी आहे. एखादी गोष्ट ठरवली ना तर ती मी ठरवतेच. आणि मी व्हिडिओचं पण हेच ठरवलं होतं की काय नाही, जे कोण लोक मला वाईट बोललेत ना त्यांच्यासाठी हा सगळा स्ट्रगल चालला आहे. मला असं नाही की मला ह्यातून पैसे कमवायचेत, पण ज्या लोकांनी पाठीमागं नावं ठेवलीत ना त्यांना फक्त दाखवून द्यायचं आहे की मी माझा फक्त घरातला हा संसार नाही दाखवत बसत, त्यातून काहीतरी कमवते. पण ह्या गोष्टीतून मी जिद्द धरले की काहीतरी मला करायचंच आहे आणि मग मला किती जरी त्रास झाला ना तर ह्या गोष्टींना मी सामोरे जाणारच आहे. भले घरचे माझा खूप जास्त विचार करतायत, पण मला त्या लोकांचा विचार करून पुढे जायचं आहे असं मला वाटतंय. त्याच्यासाठी एवढी सगळी जिद्द चालली आणि त्यात मला तुमचं एवढं सारं प्रेम भेटतं तर मी मागं का हटू? तर ह्या विचाराने पण जसं होईल जसं जमेल तसं मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जास्तीत जास्त तर रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कुणी असा गैरसमज करून घेऊ नका की हिनं असा व्हिडिओ टाकला आणि ही तर रोजच व्हिडिओ शूट करणार आहे. जसं मला जमेल तसं मी व्हिडिओ टाकणार. चला आता इथे रात्रीच्या जेवणाची तयारी झाली. आजचा रुटीन ब्लॉगच आहे मॉर्निंग टू नाईट, म्हणजे सगळं डीपमध्ये नाही आहे पण थोडं जे काय आहे ते. इथं मला पुरी भाजीचा बेत बनवायचा होता म्हणून मग मी ना बटाटे शिजण्यासाठी घातले. आणि इकडं ना कांद्या बटाट्याची जाळी ना एवढी खराब होते ना मी काही सांगू शकत नाही. आणि मला वाटतं की कॉक्रोचची ना जिथून एंट्री होती ना ते हेच असेल कांदा बटाट्याची जाळी. तर किती जरी क्लीन केलं ना तरी व्हायचं ते होतंच. आणि इथंच मला कॉक्रोच जास्त दिसत होते. एक्स्ट्राचे तांदूळ वगैरे जे काय ते मी इथं ठेवलेलं होतं तेच मला क्लीन करायचे. आणि फक्त इथंच पसारा आहे, बाकी घरामध्ये कुठंच पसारा नाही आहे. हे चटणीसाठी मी 200 रुपये घालवलेत पण वापरलीच नाही, कारण त्याची टेस्ट एवढी म्हणजे नकोच वाटते ते भाजीमध्ये टाकायला किंवा त्याची भाजी पण स्मेल पण मला आवडत नाही आहे, म्हणून मी तिथं ठेवून दिले. टाकून द्यायचंसुद्धा मन होत नाही आहे, पण बघू. हे सगळं आता म्हटलं उद्या आवरून घेईल, रोज उद्यावरती काम जाते. एवढा मोठा लसूण पण आणून ठेवला एकदाच घरामध्ये. आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला एक छोटीशी टिप देते. मला माहीत नव्हती किंवा माहीत होती किंवा तुम्हाला पण माहीत असेल कदाचित. मी ना चपाती लाटताना आज काय केलं माहिती आहे का, मी धनुसाठी आता चपाती बनवत होते, तो झोपेतून उठलाच होता, म्हटलं पटकन चपाती बनवावी. आणि ना त्याच्यासाठी मी जास्त करून तुपाचा वापर करते प्रत्येक गोष्टीसाठी, तेल जरा कमीच वापरते. इथं ना मी पहिल्यांदा जिथं आपण चपातीची घडी करतो ना तिथं मी पहिले तेल लावायचे, पण आज धनुसाठी बनवते खास त्यासाठी म्हणून मग म्हटलं ना फक्त तूप लावूयात. तूप लावून चपाती लाटली, एवढा मोठा हे झालं ना म्हणजे मला खूप आनंद झाला. कणिक तर अशी छान भिजलेली होती त्याच्यामुळे काही वाद नव्हता. आणि असं म्हणतात की कणिक छान भिजलेली असेल ना की चपाती पण टम्म फुगते. पण मला ते एवढं हे वाटत नाही आणि हे पीठ थोडंसं वेगळं होतं. पण जेव्हा मी तूप लावून चपाती लाटली ना, एवढी टम्म फुगली ना चपाती, म्हणजे बऱ्यापैकी तर फुगलीच फुगली. आणि कधीतरी चपात्या माझ्या एवढे जास्त फुगतात. जेव्हा मी व्हिडिओ शूट करते तेव्हा अजिबात फुगत नाही बरं का. पण आज टाकता क्षणीच ना चपाती एवढी मस्त फुगायला लागली होती, मला एवढं छान वाटलं ना, म्हटलं चला आपण इथून पुढं ना सगळ्यांसाठी जी घडीची चपाती बनवते ना त्याच्यामध्ये मी तूप लावेल आणि अशा टम्म चपात्या फुगवेन. आणि इतकी मऊ लुसलुशीत चपाती झाली होती ना, खरंच सांगते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. कदाचित मी कुणाच्या तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं की तूप लावून चपाती हे करायची, पण एवढं काही आपल्याला हे कळत नाही. आणि आपण डायरेक्ट तेलाचं घेतलं की डायरेक्ट तेलच लावून चपाती लाटून घेतो. तर तुम्ही पण नक्की असं ट्राय करा, खास मुलांसाठी तर ट्राय करू शकता. बघा ना इथे कसली मस्त चपाती भाजली ना करपली ना काय झाली, आणि असे मस्त 3-4 पदर सुटलेले होते. मी धनुषला पण दाखवत होते, बाळ बघ ही चपाती किती छान छान झाली आहे म्हणून. त्याला जबरदस्तीने खायला घालायला लागलं मला. तो झोपेतून उठल्यानंतर मी लगेचच बनवायला घेतलं होतं, पण मला माहीत नव्हतं की तो इथं येऊन लोळत बसलाय म्हणून. मी डोकावून बघितलं, इथं लोळायचं काम सुरू होतं म्हणून मी कॅमेरा घेऊन आले. आणि बघा तो कसा निरागसपणे त्याचं छोटे छोटे हाताने ते डोळं चोळायचं काम सुरू होतं. त्याला माहीत नव्हतं मी इथं थांबलेली. लाईट्स ऑन केल्यानंतर ना त्याला कळलं की मम्मा इथं आली आहे म्हणून. आणि बघा ही स्माईल किती गोंडस आहे ना, म्हणजे हीच स्माईल आहे ना सगळ्या गोष्टींचा थकवा दूर करते असं मला वाटतं. ज्या ज्या वेळेस मला टेन्शन येईल, मला नाराज असेल किंवा मला कोण काही बोललं असेल ना, तेव्हा मी पहिल्यांदा धनुषला बघते आणि त्याच्याकडं बघून ना माझं सगळं दुःख विसरून जाते. त्याचे इवले इवले हात पाय, त्याचं ते बोबडे बोल इतकं मनाला भावूक करून टाकतात ना की काही सांगायलाच नको. आणि इथं उठल्यानंतर ना बघा कशी येऊन पटकन मिठी मारतो. तो जो त्यांचा आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. मी एवढी मोठी झाली ना तरी पण मला मम्मीबरोबर असं हे करायला खूप जास्त आवडतं. म्हणजे ती आले की तिच्याकडे बघून हसायचं किंवा अजून बाकीच्या काही गोष्टी असतात त्या. आणि मग धनुष पण सेम तसंच करतो ना, तेव्हा खूप छान वाटतं. एक काळ असा होता की मी कोणावरती तरी डिपेंड होते आणि आत्ताचा काळ असा आहे ना की कोणीतरी माझ्यावरती डिपेंड आहे की मी सगळं त्याचं करावं अशा काही गोष्टी. तर नाही तर मी त्याच्यासाठी चपाती बनवली होती, पण त्याला ना कोकम सरबत करून प्यायचा होता. मी त्याला नको म्हणत होते, पण शेवटी खूप जास्त हट्टी झाला आहे तो. म्हणजे मुलांनासुद्धा गोष्टी सगळ्या कळायला लागतात जसं जसं त्यांचं वय वाढतं तसं. त्याला ना जबरदस्तीने मी चपाती खायला घातली आणि इथं मी भाजी बनवायला घेतली. आधीच मी बटाटे शिजण्यासाठी लावले होते कुकरला आणि मग म्हटलं चला आता पुरी भाजीची भाजी बनवायची होती. ह्या काही गोष्टी मला जास्त आवडत नाहीत. म्हणजे मी लग्नाच्या आधी हे एवढं खाल्ले नाही की आता ते माझ्या मनातूनच निघाले. ह्या गोष्टींची मला अजिबात इच्छा होत नाही. तरी पण म्हटलं चला ह्यांना आवडतं म्हणून बनवायला घेतली. पहिल्यांदा कांदा थोडासा भाजून घेतला पहिला असंच कांदा भाजून घेतला, नंतर ना त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी कढीपत्ता टाकला, थोडीशी फ्लेवरसाठी कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि अजून पण त्याचं खाणंच चाललेलं होतं, त्याची नाटकं सुरू होती. तब्येत त्याची बिघडली होती तेव्हापासून तो भाजी चपाती खायचं म्हटलं की थोडंसं कंटाळा करतोय, पण बाकीच्या गोष्टी सगळ्या मात्र त्याच्या पोटामध्ये जातात. कांदा टोमॅटो सगळं भाजून झाल्याच्या नंतर ना मी त्याच्यामध्ये आपला जो काही शाही गरम मसाला आहे ना तो टाकला होता. आधी काहीच प्रिपरेशन नव्हतं की आपल्याला हे बनवायचे, डायरेक्टली बनवायला घेतलं होतं. जे काही अवेलेबल आहे त्याच्यामध्ये बनवत होते.
त्याच्यानंतर मग घरचा कांदा लसूण मसाला, हळद, चवीपुरतं मीठ, लाल तिखट सगळं टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि तेलाच्याच कढईमध्ये मी भाजी बनवत होते, त्याच्यामुळे ना तळलेलं तेल असेल ना की भाजी पांढरी पांढरी होते. सेम तसंच काहीसं झालं. एवढं तिखट वगैरे टाकलं होतं तरी पण ना भाजी खूप ही झाली होती, म्हणजे अशी फिक्की फिक्की दिसत होती आणि टेस्टला पण एवढीशी काही छान झालेली नव्हती. त्याच्यामध्ये मग बारीक कट करून घेतलेला बटाटा टाकला, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. गरम पाणी टाकण्याच्या ऐवजी डायरेक्टली गार पाणी टाकलं आणि वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून दिली. आणि तशी टेस्टला बऱ्यापैकी झाली होती भाजी, पण ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत ना त्या गोष्टीची आपल्याला टेस्ट कधीच लागणार नाही असं मला वाटतं. हे म्हटलं की छान झाली, फक्त कमी तिखट झाली होती ना, आमच्या घरामध्ये जास्त स्पायसी लागतं. तरी ते मस्त अशी भाजी बनवून तयार होती आणि टम्म अशा पुऱ्या पण बनलेल्या होत्या. मी पटपट लाटून घेतल्या पुऱ्या आणि थोड्याशाच क्वांटिटीमध्ये असलं काही बनवलं तर बनवावं लागतं, कारण ह्या गोष्टी काही जास्त आवडत नाहीत. आणि भाताचा कुकर सगळा खराब झालेला होता, पाणी जास्त झाल्यामुळे ते बाहेर आलेलं होतं. देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही पण जेवण करायला घेतलं. चला तर मग या स्पेशल डिशसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.